कमेंट करा. चला, नवीन कोणी असेल तर लाईव्हवरती जॉईन व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वजण. गुड नाईट नाही, गुड इव्हिनिंग म्हणायचं असतं. गुड नाईट काय गुड नाईट? चहा झाला का तुमचा?
हो गोकुळ दादा, तुम्ही म्हणताय, पण ते कसं असतं ना, लाईव्हवरती जाऊन एकतर आपल्याला 24 तासानंतर तुमची कमेंट दिसते आणि तुमची माझ्या कोणत्याच व्हिडिओला कमेंट नाही आहे. त्यामुळे कसं ना, ते रिटर्न करायला सर्चमध्ये येतं का तुमच्या चॅनलला? सर्चमध्ये बघते मी. आणि प्रत्येक ते लाईव्ह ना 24 तासानंतर कमेंट दिसतात, मग ते शोधावं लागतं कुठे कमेंट. ते आपण कुठून आहात? विजयदादा, मी नांदेड जिल्ह्यातनं आहे. 7 वाजले आता. हो, मग काय झोपायलात का तुम्ही? गुड नाईट म्हणायला झोपायलात का? झोपायचं असल्यावर गुड नाईट म्हणतात. संध्याकाळी कोणाला भेटत असेल, कोणाला बोलत असेल तर आपण गुड इव्हिनिंग बोलतोय, गुड नाईट नाही बोलत. गेम ओव्हर कालिदास दादा. ओके ताई, करतो कमेंट. हो करा दादा, म्हणजे मी रिटर्न करेन तुम्हाला. माफ करा. नाही नाही, माफ कशाला, त्यात काय माफ करायचं. चला कमेंट करा, नवीन कोणी असेल तर प्लीज लाईव्हवरती जॉईन व्हा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मी लाईक केले ते बाय, काळजी घ्या. Thank you दादा, thank you. विशाल दादा नमस्कार. रमेश दादा नमस्कार. काय करता तुम्ही? काय नाही दादा, बसले. मस्त आहेत, मस्त आहेत. राहुल दादा, तुमचं लक्ष कानातल्यांकडेच असते का? प्युअर सोनार आहात तुम्ही.
नमस्कार दादा. स्वप्नील दादा काय येत नाहीत लाईव्हला, काय माहिती. लाईक केलं मी बघा. कुठे केलात तुम्ही? वरती जे तीन डॉट आहेत ना, तिथे जाऊन क्लिक करा, मग तिथे लाईकचं ऑप्शन येतं. खालती जे हार्ट आहे ना, त्याला नाही लाईक करायचं. पूनम, नमस्कार ताई. नमस्कार. लाईक केलं, thank you. अहो, वरतीच केलं. अच्छा. काय जण खालती ते हार्ट आहे ना, त्यालाच करतात. काय मेनू आज भोजनाला? वांग्याची भाजी, भाकरी, बस. जास्त नाही आज काही. सॉरी ताई, मी एक पक्का सोना. हो ना, मग मी तेच म्हणलं ना. Yes and hello. आज दिवस कसा गेला? छान गेला, बोर गेला, बोरिंग गेला, बोरिंग. छान छान म्हणजे तेवढा चांगला नाही गेला. का का तर माझा मोठा मुलगा आजोळी गेलेला आहे. मला त्याची कमी जाणवते. एक नंबर लाईक माझं आहे. Thank you दादा. मैत्री करावी दिवाळीतल्या पणतीसारखी, अंधारात प्रकाश देईल आणि सतत तेवत राहील. हो का? आहेत का तुमचे एवढे पक्के मित्र? हो विजय दादा. रमेश दादा, किती चहा पाठवणार? मी संध्याकाळचा चहा नाही घेत. चला, मतदान आहे उद्या. मतदान करायला जा सर्वजण. सर्वजण म्हणजे आता मला तर इथनं गावाला जायचं आहे उद्या मतदान करायला. जे बाहेरगावी राहत असेल ते जावा घरी आणि मतदान करून या. विजय भाऊ, काय सुंदर विचार मांडता तुम्ही. हो, फक्त विचार मांडता की तसं विचारात राहता तुम्ही, ते पण महत्त्वाचं आहे. विचार मांडण्यात आणि राहण्यात पण खूप फरक आहे दादा. तुमच्याकडे असले, आमच्याकडे नाही उद्या. तुमच्याकडे असेल. अच्छा. आमच्याकडे आहे उद्याच.
राहता नाही ताई तसे विचार आचरणात आणता काय? म्हणजे काय? राहता नाही ताई तसे विचार आचरणात आणता काय? तुषार दादा हाय. नमस्कार. कोणी मराठी माणूस असेल ना, तर हाय म्हणण्यापेक्षा नमस्कार म्हणलेलं मला खूप छान वाटेल. नमस्कार म्हणा जा. तुळजापूरहून आहे मी. हो का? अरे वा. कशी आहे? कशा आहात म्हणायचं, कशी आहे? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो, माणूस एकटा कसा राहणार, त्याला ही मैत्रीचा बंध हवा असतो. हो, मैत्री तर असायला पाहिजे. कुठून आहात मॅडम तुम्ही? गणेश दादा, मी नांदेड जिल्ह्यातून आहे. नमस्कार तुषार दादा, कैलास दादा नमस्कार. आपण कुठून आहात? मी नांदेड जिल्ह्यातून आहे दादा. सॉरी ताई, मी शॉपवर आहे म्हणून लेट कमेंट करतो. ओके ओके, काय हरकत नाही. सोन्याचा भाव काय काय चालू आहे? प्रसाद दादा नमस्कार. खूप छान बोलता तुम्ही. Thank you. <laughs> मी बोलते छान, छान लोकांना छान वाटतं, वाईट लोकांना वाईट वाटतं. म्हणजे मी बोलते तसंच बोलते, पण चांगल्या लोकांना छान वाटतं, वाईट लोकांना वाईटच वाटणार. जसे आपण असतो तसे आपल्याला समोरच्या व्यक्तीचं बोलणं वाटतं. बापरे! सिल्वर 817 74 10. बापरे! काय खरं नाही बाबा, सोनं आमच्यापासून खूप लांब लांब चाललंय. मला छान वाटलं. Thank you दादा. या जगात ना खूप कमी लोक आहेत ज्यांचे विचार चांगले असतात. म्हणून तर चांगले लोक खूप मागे राहिलेले आहेत आणि जे वाईट असतात ना, सोशल मीडियावरचं सांगते मी, जे वाईट लोक असतात ना, ते खूप पुढे गेलेले आहेत सोशल मीडियावरती. जीवनात नाही सांगत आहे. गणेश दादा, जय श्री कृष्ण. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. मला फॉलो करा. ओके ओके, तुम्ही माझ्या व्हिडिओ खालती कमेंट करा दादा, मग मी तुम्हाला रिटर्न करते. खरी गोष्ट आहे ते तुमची. हो ना, काही कमी होणार का नाही? आता तर लगन सराई आहे. अच्छा ठीक आहे, आमच्यासारखे मिडल क्लास लोक सोनं घेऊ शकतात, पण जे खूप गरीब आहे ना, खूप गरीब आहेत, त्यांना त्यांच्या मुलीचं लग्न करायचं असेल तर कसं घेतील ना सोनं? खूप प्रॉब्लेम आहेत बाबा. म्हणजे आपल्यासारखे चला ठीक आहे, जास्त नाही पण कमी तरी घेऊ शकतात. पण जे गरीब असतात ना, जे काम करून खातात ना, ते लोक सोनं कसं घेणार बरं? त्यांना कसं परवडेल एवढं महाग सोनं?
एक तोळा घ्यायचं म्हणल्यावर त्यांना 74-75,000 रुपये जर लागत असेल तर काय सांगा बरं. त्यामध्ये लग्नच होऊन जाईल एका गरीब माणसाचं. एक तोळा सोन्यामध्ये ना एक गरीब माणसाचं लग्न खूप चांगल्या पद्धतीत होऊ शकतं. मग आपण बोलूया खूप. कुठे बोलूया? किती पैसे मिळतात लाईव्हला? हे 0, 0, 0 मिळतात. फक्त सब वाढतात म्हणून मी घेते लाईव्ह, पण पैसे 0. चला कमेंट करा. या एक दिवस माझ्या शॉपवर तर येऊ का? कुठे आहे? का 50% डिस्काउंट देणार का मला शॉपवर आल्यावर? मी हाऊसवाईफचा जॉब करते, हाऊसवाईफचा. बिनपगारी फुल अधिकारी. हो का? तुम्हाला गोल्ड फ्री. नको बाबा. कुठे आहे तुमचं शॉप? मला फ्रीमध्ये देण्यापेक्षा एखाद्या गरीबाला जर असं डिस्काउंट द्या. माझं ना मला सोनं घ्यायची हिंमत होत नाही का तर माझं 1 लाखाचं सोनं ना चोरीला गेलं आहे, चोरीला. त्यामुळे मला सोनं घ्यायची इच्छाच होत नाही मला. 1 लाखाचं सोनं माझं चोरीला गेलं आहे. कशाचं शॉप आहे? सोन्या चांदीचं आहे. सोनार दादाचं सोन्या चांदीचं शॉप आहे. दुकानावर बोलवता की मग? चंद्रशेखर दादा हाय. नागपूरजवळ यवतमाळला. अरे बापरे, तेवढा लांब. चला लाईव्ह बंद करते, स्वयंपाक बनवायचं. 7 वाजले, 8पर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल. धन्यवाद सर्वजण आलात लाईव्हला, छान वाटलं. असं सपोर्ट करत जा प्लीज सर्वजण. आप मुझसे शादी करोगे? शर्म नहीं आती? शर्म नहीं आती क्या आपको? शक्ल देखिए अपनी, आईने में जाके देखिए. रमाकांत, शर्म नहीं आती आपको? ये मेरे गले में मंगलसूत्र नहीं दिखता? शर्म बेच के खाई हो क्या?
वांग्याची भाजी, भाकरी. आपके माँ बाप ने यही संस्कार दिए हैं क्या आपको? मेरे घर में काम करने की औकात नहीं है आपकी? रमाकांत जी, आप प्लीज़ अच्छे से कमेंट करो. नहीं, मेरे घर में काम करने की औकात है क्या आपकी? आपके घर में करते होगे दो चार शादियाँ. आपके बहन ने की है कि माया ने की है आपके? मी कसं आहे ना, चांगल्याला चांगलं बोलते, पण वाईट लोकांना वाईटच बोलणार हां. त्यामुळे विचार करून मला कमेंट करत जा. चला, कमेंट कोणी करत नाही का? लाईव्ह बंद करू का मग? स्वयंपाक पण करायचा आहे मला. हो. आपको शर्म है तो मेरे बीवी का लाइक नहीं. क्या बोल रहे हो आप? हम्म? अपनी शक्ल देखिए क्या? शर्म नहीं आती आपको किसी की माँ बहन के साथ ऐसे बात करते हो? बेच खाए हो क्या शर्म? नाही, करू दे ना त्याला, काय कमेंट करतोय तो. लिखना तो आता नहीं कुछ, क्या लिखते हैं आप? खुद से तो पढ़ने आता है क्या? लिखना पढ़ना सीखे नहीं और यहाँ पे आके कमेंट कर रहे हो. केलं ते तुम्ही आता खूप छान बोलता की बिनपगारी फुल अधिकारी हो. बिनपगारी फुल अधिकारी आहे. चला, बंद करते मग, स्वयंपाक करायचा आहे. खूप लेट झालं, म्हणजे 7 वाजले. होऊन जातो माझा 15 अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक होतो. बाय सर्वांना, धन्यवाद. मी नांदेड जिल्ह्याहून आहे दादा.